नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आपण सगळ्यांनी समाधानाचा सुस्कारा सोडलेला आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यातलं युद्ध हे थांबलेलं आहे तूर्तास. काल रात्री आज सकाळी काही घडामोडी झालेल्या नाही आहेत. भारतातले अनेक विमानतळ जे बंद होते ते उघडण्यास सुरुवात झालेली आहे. लोकांची चहलपहल सुरुवात झाली आहे, प्रवास सुरळीत व्हायला लागला आहे आणि शेअर मार्केट तुफान वर गेला आहे आणि सोन्याचे भावही खाली आलेले आहेत. युद्ध करा, युद्ध करा असं जे नेहमी छाती पिटून सांगत असतात त्यांना हे सांगायला पाहिजे की या युद्धाची किंमत जबरदस्त असते आणि ज्या दोन देशांमधलं युद्ध असतं त्या दोन्ही देशांना त्याची किंमत सोसावी लागते. भारतामध्ये जम्मू काश्मीरमध्ये अनेक सामान्य माणसांची घरं उद्ध्वस्त झाली, पिकांची वाट लागली आणि अनेकांना बेघर व्हावं लागलं. त्यांना पुन्हा आपल्या घरी जायला सुद्धा वेळ लागेल. जे अत्यंत सीमेच्या अगदी जवळच्या भागात राहत होते ते अजूनही घाबरलेले आहेत आणि म्हणून आपण इथे पुण्या मुंबईत बसून बॉम्ब टाका, उद्ध्वस्त करा, बेचिराख करा असं म्हणणं सोपं आहे, पण त्याची किंमत मोठी आहे. आणि युद्धाची किंमत किती जबरदस्त असते आणि आमच्या विरोधात दहशतवादाचा काहीही प्रकार केला तर आम्ही अजिबात खपवून घेणार नाही, हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारने पाकिस्तानला चांगल्या प्रकारे त्याचे संकेत दिले आहेत, समजावून सांगितलेलं आहे वेगळ्या भाषेमध्ये. अर्थात हे सगळं केलं आहे ते सैन्य दलांनी. नेतृत्व राजकीय असतं पण प्रत्यक्ष कारवाई सैन्य करतं आणि म्हणून या सैन्य दलाचं मनोबल कमी होईल असं कोणी काहीही बोलता कामा नये. जे राजकीय हिशेब चुकते करायचे असतात नेहमी, ती वेळ ही नाही. त्यामुळे मी स्वतः पहिल्या दिवसापासून सोशल मीडियावरती असेल, माझ्या लेखातनं, माझ्या भाषणातनं पूर्णपणे मोदी सरकार किंवा NDA सरकार म्हणा त्यांना पाठिंबा दिलेला आहे, त्यांच्या प्रत्येक कृतीला ज्याप्रमाणे सगळ्या विरोधी पक्षांनी दिलेला आहे. परंतु हे युद्ध थांबताना काय झालं, शस्त्रसंधी होताना शस्त्रसंधी झाली आणि याच्यामागे मागून बऱ्याच वाटाघाटी झाल्या. अमेरिकेने एक महत्त्वाची भूमिका याच्यामध्ये वठवली, परंतु ती वठवत असताना भारत सरकारने आपली भूमिका स्पष्ट केली आणि ती स्पष्ट केली अशी की जर त्यांनी गोळीबार केला तर आम्ही तोफ गोळे टाकू, आम्ही ऐकणार नाही. आणि त्याचप्रमाणे pahalgam झाल्यानंतर आपण जबरदस्त 9 ठिकाणी हल्ले करून दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले. त्याची प्रतिक्रिया पाकिस्तानकडनं आल्यावरती आपण थेट रावळपिंडीपर्यंत आपण हल्ले केले, अनेक ठिकाणी हल्ले केले, लाहोरमध्ये हल्ले केले. आणि आता जर तुम्ही जास्त शहाणपणा केला तर त्याच्या दसपट आम्ही तुम्हाला उत्तर देऊ आणि ती किंमत तुम्हाला परवडणार नाही, असा आपण त्यांना इशारा दिला आहे. लष्कर प्रमुख असतील आपले आणि आपल्या सगळ्या सैन्य दलाच्या प्रमुखांच्या ज्या पत्रकार परिषदा झाल्या त्या पत्रकार परिषदांमध्ये त्यांनी सांगितलं की पाकिस्तान खोटारडा प्रचार करतोय की आपण त्यांच्या जिथे अण्वस्त्र दडवली आहेत त्या ठिकाणी आपण हल्ला केला आणि त्याच्यामुळे लोकांना किरणोत्सर्ग झाला आणि लोकांना त्रास व्हायला लागला. आपल्या सैन्य दलाच्या प्रमुखांनी सांगितले की त्यांनी अण्वस्त्र कुठे ठेवली आहेत, त्यांच्या दडवून ठेवले ते आम्हाला माहितीही नाही, आम्ही तिथे हल्लाही केला नाही, प्रश्नच नाही करण्याचा, आम्ही केवळ दहशतवाद्यांवरती हल्ला केलेला आहे. त्यामुळे पाकिस्तानच्या खोटारड्या प्रचारावरती विश्वास ठेवण्याचं कारण नाही. दुसरी गोष्ट अशीही सांगण्यात आली की अबू जिंदालपासून जे अत्यंत प्रमुख दहशतवादी जे आहेत, जे ठार झाले, त्यांच्या अंत्यविधीला कोणकोणते ज्येष्ठ पाकिस्तानचे बडे बडे सरकारी अधिकारी, इन्स्पेक्टर जनरल हे तिथे हजर होते, हा पुरावा सादर करण्यात आला. आणि भारताने सगळ्या आंतरराष्ट्रीय संकेतांचं कसं पालन केलं आहे हेही त्यांनी सांगितलं. आपल्या सेना दलाच्या प्रमुखांनी सांगितलं की आमची लढाई पाकिस्तानची नाही, आतंकवाद्यांशी लढाई आहे आणि आतंकवाद्यांची लढाई, आपली लढाई ही पाकिस्तानी लष्करांनी बनवली, कारण पाकिस्तानी लष्करांचाच आश्रय त्यांना आहे, आतंकवाद्यांना. याचे पुरावेही दाखवण्यात आले. आणि भयबिन होय न प्रीत अशा प्रकारे रामचरितमानस, तुलसी रामायण अशा त्याचा उल्लेख करून आम्ही आगळीक करत नाही आहे, आम्ही घाबरतही नाही, पण जर आगळीक केली की त्यामुळे तुम्हाला कशी किंमत त्याची मोजावी लागेल याचा प्रात्यक्षिक आम्ही करून दाखवले आणि यापुढेही करून दाखवू वेळ आली तर, हे आपल्या सैन्य दलाच्या प्रमुखांनी समजावून सांगितलेले पत्रकार परिषदेमध्ये. आणि आपल्या सैन्य दलाच्या सगळ्या अधिकाऱ्यांचा आपल्याला अभिमान वाटतो, सार्थ अभिमान वाटतो. आणि केवळ सैन्य दलाचा नाही, VyomikaSingh यांचा आणि या दुसऱ्या ज्या कर्नल sophiyaqureshi यांचाही आपल्याला अभिमान वाटतो की ज्या पद्धतीने त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये निडरपणे, ठामपणे भारताची भूमिका मांडली. या दोन महिला अधिकाऱ्यांचा आपल्याला अभिमान वाटतो, छाती फुलून येते आपली आणि अधिकाधिक महिलांनी सैन्य दलात जावं असं सांगावंसं वाटतं, असं आवाहन करावंसं वाटतं. भारताचं रक्षण पुरुष जवानांप्रमाणे महिला जवानही करतायत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पण आज आपला विषय आहे तो विक्रम मिसरी यांचा, जे परराष्ट्र सचिव आहेत भारताचे, अत्यंत महत्त्वाचं स्थान, महत्त्वाचं पद ते भूषवित आहेत. VyomikaSingh आणि कर्नल sophiyaqureshi या दोन बाजूला असताना मध्यभागी विक्रम मिसरी होते आणि ते परराष्ट्र विभागाच्या वतीने पत्रकार परिषदांना संबोधित करत होते. अतिशय संयतपणे, सभ्यपणे, सुसंस्कृतपणे, पण तेवढंच मोजून मापून, तोलून मापून कसं बोलावं हे विक्रम मिसरी यांनी दाखवून दिलं. पाकिस्तानला, भारताला काय सांगायचं आहे, आमचं धोरण काय आहे, आम्ही आंतरराष्ट्रीय संकेत कसे पाळतो, आम्ही दहशतवादाचा सामना कसा करू इच्छितो, हे सगळं ते अतिशय चांगल्या पद्धतीने प्रभावीपणे सांगत होते. आणि म्हणून विक्रम मिसरी यांचंही कौतुक होत होतं सगळीकडे आणि कौतुक होतच आहे. विक्रम मिसरी हे मनमोहन सिंग, इंदरकुमार गुजराल, पंतप्रधान NarendraModi यांचे खाजगी सचिव म्हणून सुद्धा काम केले त्यांनी. एवढंच काय, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जसे असतात त्यांचे डेप्युटी म्हणून सुद्धा त्यांनी काम केले. अतिशय चांगल्या पद्धतीने काम केले. अतिशय प्रामाणिक, कर्तव्यदक्ष, लोकशाहीवादी, सेक्युलर असे अधिकारी आहेत ते. जे सगळे आपले प्रशासनातले अधिकारी तसे असतात बहुसंख्य, त्याप्रमाणे विक्रम मिसरी आहेत. पण त्यांना ट्रोल केलं गेलं. समाज माध्यमांवर त्यांच्यावर टीकेचा भडीमार व्हायला लागला आणि अशा वेळी त्यांच्या मुलीवरती, त्यांच्या कुटुंबियांवरती सुद्धा त्यांनाही ट्रोल करण्यात यायला लागला. इतका असभ्यपणा आपल्याकडे सध्या सुरू आहे सोशल मीडियावरनं, असंस्कृतपणा सुरू आहे. आणि हे ट्रोल करण्याचं कारण काय होतं की विक्रम मिसरी यांनी शस्त्रसंधीची घोषणा केली आणि ती घोषणा त्यांनी स्वतः केली का नाही, भारत सरकारच्या वतीने ते बोलत होते. शस्त्रसंधी होण्यापूर्वी ज्या वाटाघाटी होत होत्या त्यात परराष्ट्रमंत्री जयशंकर हे सहभागी होते, संरक्षण मंत्री RajnathSingh, मंत्रिमंडळातले काही प्रमुख लोक, अधिकारी यांच्या बैठकाच्या बैठका होत होत्या. अमित शहा होते तिथे, पंतप्रधान नरेंद्र मोदी होते, अजित डोभाल होते. अशा सगळ्या बैठकाच्या बैठका होऊन सेनादलांच्या प्रमुखांबरोबर चर्चा होऊन मग भारत काय तो निर्णय घेत होता. ज्यावेळी अमेरिकेतर्फे काही सांगण्यात आलं तेव्हा आपण अमेरिकेला बजावलं आहे की आम्ही हा दोन देशांमधला संबंध आहे, जो काय प्रश्न आहे तो, आणि आम्ही काय ते ठरवू याच्यामध्ये. पण तुमची जर भूमिका असेल की युद्ध होऊ नये तर आम्ही सामर्थ्यवान आहोत, आम्ही दुबळे नाहीत, म्हणून आम्ही जर त्यांनी चूक काही केली तर आम्ही त्याला ठोकून काढू त्यांना आणि आमची ताकद दाखवल्यानंतर नमू आणि मग तडजोड करू वाटलं तर. आणि तडजोडीचा प्रस्ताव त्यांच्याकडून आल्यावर, त्यामुळे त्यांच्या लष्करी अधिकाऱ्यांकडनं, DGMOकडनं प्रस्ताव आला आणि तो फोन आल्यानंतर सुद्धा आपण तात्काळ तो घेतला. पण त्यांना सांगितलं की त्यांनी सांगितल्या त्या वेळेत आपण प्रतिसाद दिला, आपल्या सोयीची वेळ आपण ठरवली आणि मग आपण ज्या अटी घातल्या त्यानंतर शस्त्रसंधी झाला आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या अटींवरती तो झालेला आहे शस्त्रसंधी, आणि जो काही निर्णय झालेला आहे तो निर्णय सगळ्यांनी चर्चा करून ठरवला आणि केवळ त्याची माहिती विक्रम मिसरी यांनी दिली. पण 3 दिवसात तुम्ही युद्ध का संपवलं, ठोकून काढायला पाहिजे, पाकिस्तान उद्ध्वस्त करा, असं सोशल मीडियावरनं अनेकांचं म्हणणं होतं. काही जण नुसते आपल्या बिळात बसणार, घरात बसणार आणि मग चहा पिता पिता, रव्याचे लाडू खाता खाता, वरण भात खाता खाता ते सरकारला सल्ला देणार. सरकारला फ्रंटवर काय चाललंय याची माहिती खडानखडा माहिती सैन्य दलांकडनं मिळत असते, गुप्तचर यंत्रणांकडनं मिळत असते आणि म्हणून सरकार बाहेरच्या लोकांनी सरकारला सल्ला देण्याचं कारण नाही याच्यावर. काही चूक वाटत असेल तर चूक सांगावी की आम्हाला असं असं वाटतं बाबा, काय ते बघा तुम्ही. पण मी तुम्हाला सांगतो की माजी केंद्रीय गृहमंत्री, अर्थमंत्री पी चिदंबरम यांनी देखील सरकारच्या भूमिकेचं कौतुक केलेलं आहे. ते काँग्रेसचे नेते आहेत. सगळ्या काँग्रेसच्या नेत्यांनी सरकारची पाठराखण केली आहे. परंतु विक्रम मिसरी यांना शस्त्रसंधीची घोषणा त्यांनी केली आहे. निर्णय कोणी घेतला? निर्णयाची जबाबदारी अर्थातच पंतप्रधानावरती मुख्यत्वे येते. पंतप्रधान हे सरकारचे प्रमुख आहेत, त्यांनी निर्णय घेतला. मग त्यांना तुम्ही काही बोलत नाही आणि विक्रम मिसरींना नावं ठेवता. मग निर्णय काही चुकलाय का तो शस्त्रसंधीचा?
युद्धाची किंमत आपण पाकिस्तानला मोजायला लावली आणि त्यानंतर त्यांना अक्कल थोडीशी येऊन मग ते आपल्याकडे तडजोडीची भीक मागायला आलेत, हे लक्षात घ्या. त्यामुळे विक्रम मिसरी यांनी शस्त्रसंधीची परस्पर घोषणा केली. परराष्ट्र सचिव करू शकतो का? सोशल मीडियावरनं मिसरी यांना ट्रोल करणाऱ्यांना काही अक्कल आहे का काडीची? काही डोकं नावाची गोष्ट आहे का त्यांच्याकडे? आणि त्यांच्या कुटुंबियांचा काय संबंध आहे याच्यामध्ये? त्यांच्या मुलीचा काय संबंध? इतके नीच आहात तुम्ही, सोशल मीडियाचे ट्रोलर्स तुम्ही. विक्रम मिसरी हे देशभक्त आहेत, ते अखंड देशाची सेवा करतात एक अधिकारी म्हणून, आणि त्यांना तुम्ही नावं ठेवता. बरं, आता एवढे शिव्या दिल्या त्यांना, लाखोली वाहिली. आता तुम्हाला सांगतो की इतके नीच लोक आहेत हे की अत्यंत अश्लाघ्य भाषेत ती टीका करतात. विक्रम मिसरी यांची मुलगी डिडॉन मिस्त्री असं नाव आहे, मिस्री, त्या लंडनमध्ये आहेत आणि एका लॉ फर्ममध्ये, इंटरनॅशनल लॉ फर्ममध्ये, म्हणजे कायदा सल्ला सेवा कंपनीमध्ये ते कामाला आहेत. उच्च शिक्षित आहेत, विद्वान आहेत त्या. तर त्यांनी त्यांच्या एक, आता वकिलाला कुठल्याही केसेस घ्यायला लागतात, त्यांच्या वकिलीचा एक भाग म्हणून त्यांच्या कंपनीच्याकडे क्लायंट म्हणून रोहिंग्या निर्वासितांना त्यांनी कायदेशीर म्हणे मदत केली पूर्वी केव्हा तरी. आता मदत केली म्हणजे सल्ला सेवा त्या कंपनीचं काम आहे, त्या कंपनीमध्ये त्या कामाला आहेत, म्हणून त्यांचा दोष आहे का तो? तर त्याबद्दल त्यांना शिवीगाळ केल्या जातात, गलिच्छ गलिच्छ भाषेमध्ये शिवीगाळ केल्या जातात. आणि एवढंच नाही तर त्यांचा काय म्हणतात फोन नंबरसुद्धा कोणी डिस्क्लोज केलेला आहे. मुलीबद्दल अत्यंत आक्षेपार्ह अशा प्रकारच्या पोस्ट करण्यात आल्या आहेत. या सोशल मीडिया जेव्हा आला तेव्हा त्याचा सगळ्यात जास्त उपयोग कोणी केला आहे मित्रांनो? सगळ्या पक्षांनी केला आहे. पण ज्यावेळी भारतात सत्ता बदल झाला 2014पासून, त्यावेळी भाजपच्या हिंदुत्ववाद्यांच्या गँग्सनी, ट्रोलर्सच्या गँग्सनी जे जे त्यांचे विरोधक होते त्यांना ट्रोल केलं गलिच्छ गलिच्छ भाषेत. राहुल गांधी असतील, नेहरू गांधींचा उद्धार करणे, हे सगळं सोशल मीडियामधून सुरू झालं. आता यानंतर विक्रम मिसरी यांनी हे ट्रोल करण्यात आल्यानंतर त्यांनी आपलं एक्स अकाउंटच लॉक केलेलं आहे आणि त्याच्यावरती त्यांनी संपूर्ण ते प्रायव्हेट केलेले आहेत. त्यांना प्रचंड मनस्ताप झाला. एका अतिशय देशसेवा करणाऱ्या अधिकाऱ्याला मनस्ताप देण्याचा या नीच सोशल मीडियाच्या ट्रोलर्सना कोणी अधिकार दिलेला आहे आणि त्याच्यावर सरकार का नाही काही कारवाई करत? आणि तुमच्यासाठी म्हणजे सरकारसाठी म्हणजे आपल्या देशासाठी जे आपली बाजू मांडतायत त्यांच्यावरती ट्रोल गँग हल्ला चढवते. उद्या त्यांना काही झालं तर त्याला जबाबदार कोण आहे? त्यांना संरक्षण देणं, त्यांच्या बाजूनं उभं राहणं आणि जे हे करतायत त्यांच्यावर ॲक्शन घेणं कायदेशीर. मी तुम्हाला सांगतो की राहुल गांधींपासून अनेकांची अकाउंट जे आहे, ट्विटर अकाउंट होतं तेव्हा किंवा जे एक्स अकाउंट होते त्याच्यावर बॅन आणलेला होता पूर्वी. अनेक मीडिया हाऊसेसवरती कारवाई केलेली आहे, सोशल मीडिया अकाउंट्सवरती, त्यांच्या यूट्यूबच्या अकाउंट्सवरती बॅन आणलेला आहे. अलीकडे वायर असेल किंवा पुण्यप्रसून वाजपेयी यांच्यावरती कारवाई तुम्ही केलेली आहे, 4 PMवरती कारवाई केली, मग याच्यावर का नाही कारवाई करत? जे विक्रम मिसरी सरकारचे ज्येष्ठ अधिकारी, अत्यंत हुशार, अत्यंत प्रतिभाशाली असे मूळ काश्मीरी पंडित आहेत ते, उत्कृष्ट हिंदी बोलतात, उत्कृष्ट इंग्रजी बोलतात, आंतरराष्ट्रीय राजकारणाचा चांगला अभ्यास आहे, देशाच्या सुरक्षा व्यवस्थेचा अभ्यास आहे. अशा माणसाला ट्रोल करतायत. आणि कोण ट्रोल करताय याच्यामध्ये? जे लोक सांगतायत, जी जी माहिती उपलब्ध झाली त्याच्यावरनं जे या ट्रोलर्सना फॉलो करतायत त्यामध्ये अनेक जण, मी तुम्हाला सांगितलं 2014पासून ज्या गँग्स ॲक्टिव्ह झाले त्यामधले काही लोक आहेत त्याच्यामध्ये, अशी चर्चा आहे. आता मी तुम्हाला सांगतो की या विक्रम मिसरी यांना या अडचणीच्या काळात त्यांना ज्या मानसिक त्रास दिला जातोय, त्यांचं मनोबल खच्ची करण्याचा प्रयत्न केला जातोय, होणार नाही खच्ची, त्यावेळी त्यांना पाठिंबा कोणी देत आहेत? तर बघा, IAS असोसिएशनने त्यांच्या आम्ही तुमच्या कुटुंबामागे आहोत अशा प्रकारे पाठिंबा दिला आहे आणि या सगळ्या कृत्याचा ट्रोल त्यांना केलं जाते, त्याचा निषेध केलेला आहे. दुसरे एक आहेत आपले असदुद्दीन ओवेसी. ओवेसींच्या भूमिका इतक्या चांगल्या आहेत या युद्धपर्वामध्ये, अतिशय चांगल्या पद्धतीने ते व्यक्त होत आहेत, सरकारला पाठिंबा देत आहेत, सेनादलांच्या मागे उभे आहेत, पाकिस्तानच्या दहशतवादाविरुद्ध, पाकिस्तान सरकारविरुद्ध तुटून पडत आहेत. त्यांनी म्हटले की विक्रम मिसरी हे एक सभ्य, प्रामाणिक आणि मेहनती डिप्लोमॅट म्हणजे राजनैतिक अधिकारी आहेत, जे आपल्या देशासाठी मेहनत घेत आहेत आणि आपले नागरी सेवा अधिकारी हे आपल्या एक्झिक्युटिव्हच्या म्हणजे सरकारच्या, म्हणजे सरकारी जे नेतृत्व असतं सरकारचं, राजकीय नेतृत्व सरकारचं म्हणजे अर्थातच मंत्री, पंतप्रधान त्यांच्या अंतर्गत काम करतात हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून या अधिकाऱ्यांना या शस्त्रसंधीच्या निर्णयाबद्दल किंवा कुठल्याही निर्णयाबद्दल जबाबदार ठरवता येत नाही. अंतिम जबाबदारी सरकारच्या नेतृत्वाची आहे हे लक्षात घेतलं पाहिजे, हे ओवैसी म्हणतात. अजून एक शशी थरूर यांनीही trolling चा निषेध केला आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे अखिलेश यादव समाजवादी पार्टीचे ते म्हणत आहे की निर्णय घेण्याची जबाबदारी सरकारची असते. समाज विघातक लोक उघडपणे अधिकारी आणि त्यांच्या कुटुंबाविरुद्ध अपशब्दांच्या सगळ्या लिमिट्स ओलांडत आहेत आणि भाजप सरकार किंवा त्यांचे कोणतेही मंत्री त्यांच्या सन्मानाचं रक्षण करण्यासाठी पुढे आलेले नाही असं ते म्हणतायत. बघा, एका पाठोपाठ एक महुआ मोइत्रांनी पाठिंबा दिला, त्यांच्या मागे आम्ही उभे आहोत असंच म्हटलेलं आहे. सचिन पायलट आहेत, अनेक काँग्रेस नेत्यांनी विक्रम मिसरी यांना पाठिंबा दिला आणि सरकार का नाही उभं राहते त्यांच्या मागे असा प्रश्न विचारतात सगळेजण. आणि ह्या खरोखरच आश्चर्याची गोष्ट आहे की ज्यावेळी इतर वेळी तुम्हाला सांगतो राहुल गांधी, सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे असतील, ममता बॅनर्जी असतील, त्यांच्याविरुद्ध कसे भाजपचे एका पाठोपाठ एक नेते टेलिव्हिजनवरनं तुटून पडतात, वेबसाईट्समधनं तुटून पडतात, ट्विट्स लिहितात, खास मुलाखती देतात, पण इथे एक शब्द नाही. हेच जर पंतप्रधान मोदींवरती किंवा अमित शहांवरती कोणी टीका केली असती तर हे लोक तुटून पडले असते. विक्रम मिसरी त्यांचे कोणी नाही लागत. जे देशासाठी एवढं काम करतायत त्यांना एकटं पाडलं जात आहे, त्यांच्या मागे अक्षरशः रानटी कुत्र्याप्रमाणे हे लोक धावतायत, सोशल मीडियाचे ट्रोलर्स. त्यांना संरक्षण देणं, संरक्षण म्हणजे संपूर्ण त्यांच्या मागे उभं राहणं हे देशातल्या सर्वसामान्य माणसाचं जसं कर्तव्य आहे त्याचप्रमाणे सगळ्या पक्षांचं कर्तव्य. सगळे पक्ष उभे आहेत त्यांच्या मागे, पण भारतीय जनता पक्षाचे लोक दिसत नाहीत, नेहमीचे हिंदुत्ववादी दिसत नाही, संघवाले दिसत नाही. हे काय हा प्रकार आहे? हा प्रश्न विचारण्यासारखा आहे. मग हे ट्रोलर्स हे विशिष्ट विचारसरणीचेच आहेत का? त्यांनी त्यांना फूस लावली आहे का की विक्रम मिसरींच्या मागे लागा, हात धुवून लागा? मग शस्त्रसंधीचा निर्णय हा माझा, ही जबाबदारी पंतप्रधानांनी घेतली पाहिजे, सरकारने घेतली पाहिजे. आणि विक्रम मिसरींवरती जे हल्ला करतायत त्यांच्यावरती ताबडतोब कारवाई केली पाहिजे, कठोर कलम लावून त्यांना तुरुंगात टाका तुम्ही. हे होईल का मला माहिती नाही आहे. आज अशी गोष्ट आहे की निरुपमा राव ज्या आपल्या माजी परराष्ट्र सचिव आहेत त्यांनीसुद्धा याबद्दल घोर चिंता व्यक्त केली आहे आणि निंदा केलेली आहे आणि विक्रम मिसरी हे कसे दृढनिश्चयी अधिकारी आहेत असं त्यांचं कौतुक केलेलं आहे. आज माझी विनंती आहे आपल्याला सगळ्यांना, जे माझा यूट्यूब चॅनल हा बघतात त्यांनी, तुम्ही विक्रम मिसरी यांच्या मागे सोशल मीडियावर ठामपणे उभे राहा, त्यांना पाठिंबा द्या आणि जे जे सरकारी अधिकारी, सैन्य दलाचे अधिकारी ज्यांना अशा प्रकारे ट्रोल केलं जाईल त्यांच्या मागे आपण उभे राहायला पाहिजे. <coughs> आणि एक गोष्ट आहे की याच्यामागे हे जे गलिच्छ पद्धतीने trolling केलं जातं आहे, विक्रम मिसरी यांच्या कुटुंबियांना त्रास दिला जातो आहे, त्याबाबत सरकारने कठोर कारवाई केली नाही तर आवाज उठवला पाहिजे. सगळ्या राजकीय नेत्यांनी ज्या ज्या व्यासपीठावरती आवाज उठवता येईल असा आवाज उठवला पाहिजे. देशासाठी जे काम करतात, सेवा बजावतात त्यांना एकटं पाडतं कामा नये. आणि सोशल मीडियाचा जो जसाच उपयोग आहे तसा दुरुपयोग कसा केला जातो याचं आपण उदाहरण बघतो आहे. पण हे उदाहरण जे आहे ते अतिशय वाईट उदाहरण आहे, मनस्ताप देणार आहे, आपल्या अधिकाऱ्यांचं मनोबल खच्ची करणार आहे. असं कधीच करू नका, एवढंच आवाहन करतो कळकळीचं आपल्याला. आणि इथेच थांबण्यापूर्वी Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त प्रमाणात माझे व्हिडिओ व्हायरल करा, एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो.